नमस्कार, आज आपण श्रीमद भगवद्गीतेच्या एका महत्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत, सहावा अध्याय.
हो, ज्याला आत्मसंयम योग किंवा ध्यान योग असंही म्हणतात.
बरोबर. गीतेतले विचार आणि त्यावरचं भाष्य आपल्याला या अध्यायातल्या काही खोल कल्पना सोप्या करून सांगायला मदत करेल.
अगदी. ध्यानधारणेचा मार्ग कसा आहे हे यात भगवंताने सविस्तर सांगितलंय.
चला तर मग सुरुवात करूया. अध्यायाची सुरुवात जरी ध्यानाबद्दल असली तरी पहिले दोन श्लोक जरा वेगळे वाटतात, नाही का?
हो, ते कर्मयोग आणि कर्मयोगी गृहस्थाश्रमीची स्तुती करतात. म्हणजे ध्यानासाठी एक प्रकारची तयारी म्हणून कर्मयोगाचं महत्त्व इथे अधोरेखित केलं आहे.
अच्छा. इथे आरुरुक्षू आणि आरूढ असा एक महत्वाचा फरक सांगितला आहे.
म्हणजे काय नक्की?
आरुरुक्षू म्हणजे जो अजून योगाच्या मार्गावर यायचा प्रयत्न करतोय, चढू पाहतोय, त्याच्यासाठी निष्काम कर्म करणं हे साधन आहे.
आणि आरूढ? आरूढ म्हणजे जो योगावर स्थिर झाला आहे. त्याच्यासाठी शम म्हणजे शांती किंवा हळूहळू कर्मांपासून निवृत्त होणं हे पुढचं साधन आहे असं भाष्य स्पष्ट करतं.
हम्म आणि मग खरा संन्यासी किंवा योगी कोण यावर पण चर्चा आहे.
हो, म्हणजे केवळ अग्नी किंवा कर्माचा त्याग करणाराच नाही, तर फळाची आसक्ती न ठेवता आपलं कर्तव्य करणारा कर्मयोगी.
त्याला सुद्धा एका अर्थाने योगी किंवा संन्यासी म्हटलं आहे.
अगदी. पण इथे हे लक्षात घ्यायला हवं की हा गौण अर्थ आहे. जे परंपरेनुसार सर्व कर्मांचा त्याग करून संन्यास घेतात त्यांचं महत्त्व कमी होत नाही.
बरोबर, कारण भगवंतांनी इतर ठिकाणीही सर्व कर्मांच्या त्यागाबद्दल सांगितलंय, त्यामुळे विरोध नाहीये.
मुळीच नाही. पुढे मग योगावर आरूढ कधी होता येतं हे सांगितलंय.
कधी?
जेव्हा इंद्रियांचे विषय आणि कर्म यांपासनं आसक्ती सुटते आणि महत्त्वाचं म्हणजे मनातले सगळे संकल्प, सगळ्या इच्छा थांबतात.
कारण इच्छाच मनाला ओढतात, नाही का?
बरोबर. म्हणूनच मग गीतेत ती प्रसिद्ध ओळ येते, उद्धरेदात्मनात्मनम, स्वतःच स्वतःचा उद्धार करायचा.
आपणच आपली मित्र आणि आपणच शत्रू.
अगदी. ज्याने मन आणि इंद्रियांवर विजय मिळवला तो स्वतःचा मित्र, नाहीतर शत्रूच.
मग असा जो योगारूढ झाला आहे त्याची लक्षणं काय सांगितली आहेत?
ज्याला शास्त्राचं ज्ञान आहे आणि त्याचा अनुभव म्हणजे विज्ञान आहे, ज्यामुळे त्याचं अंतःकरण तृप्त आहे.
हम्म.
जो अविचल आहे, कूटस्थ आहे, ज्याने इंद्रियं जिंकली आहेत आणि ज्याला मातीचा ढेकूळ, दगड किंवा सोनं सगळं समान वाटतं.
असा योगी युक्त म्हटला जातो.
हो, आणि असा योगी मग सर्वांकडे समान दृष्टीने पाहतो. मित्र, शत्रू, मध्यस्थ, नातेवाईक, पुण्यवान, पापी.
कुणामध्ये भेद करत नाही.
बरोबर. त्याची बुद्धी समान असते, तो श्रेष्ठ मानला जातो.
हे सगळं साधण्यासाठी ध्यान कसं करावं याबद्दलही मार्गदर्शन आहे पुढे.
हो, सहाव्या अध्यायात पुढे तेच येतं.
एकांतात बसावं, मन आणि इंद्रिय ताब्यात ठेवावी, आशा संग्रह सोडावा.
आसन कसं असावं, शरीर कसं ठेवावं, एकदम सरळ, स्थिर.
दृष्टी नाकाच्या शेंड्यावर केंद्रित करायला सांगितली आहे, हे एकाग्रतेसाठी एक प्रतीक आहे. आणि ब्रह्मचर्य व्रत पाळायला सांगितले.
आणि हे सगळं कशासाठी? तर आत्मविशुद्ध ये.
बरोबर, अंतःकरणाच्या शुद्धीसाठी. असं मन भगवंतावर एकाग्र करून त्यांच्यावरच लक्ष ठेवून मच्चित्तहा मतपरहा.
योगी शांती मिळवतो.
हो, ती शांती जी मोक्षस्वरूप आहे आणि भगवंतामध्येच आहे, मत्संस्थाम.
पण यात अतिरेक टाळायलाही सांगितलंय ना, म्हणजे आहार, विहार.
अगदी. खाणं, झोपणं, जागणं, काम करणं सगळं प्रमाणात हवं. अति खाणारा किंवा अजिबात न खाणारा, खूप झोपणारा किंवा खूप जागणारा यांना योग साधत नाही.
मध्यम मार्ग महत्वाचा.
हो, अशा योग्याचे दुःख नाहीसे होतात. योगाची स्थिती म्हणजे वाऱ्या नसलेल्या जागी ठेवलेल्या दिव्यासारखी स्थिर, असं सुंदर उदाहरण दिलंय.
आणि दुःखाच्या संयोगाचा वियोग म्हणजे योग.
बरोबर. या योगाचं फळ काय? तर स्वतःला सर्व भूतांमध्ये आणि सर्व भूतांना स्वतःमध्ये पाहणं आणि भगवंताला सगळीकडे पाहणं, सर्वांना भगवंतात पाहणं.
हो, असा योगी कधीच भगवंतापासून दूर होत नाही आणि भगवंत त्याच्यापासून दूर होत नाहीत. तो स्वतःच्या उदाहरणाने जगातलं सुखदुःख समान पाहतो.
हे सगळं ऐकताना खूप छान वाटतं, पण अर्जुनाला एक शंका आली जी आपल्या सगळ्यांच्या मनात येते.
कोणती?
की हे मन इतकं चंचल आहे, वाऱ्यासारखं आहे, त्याला ताब्यात ठेवणं किती कठीण आहे.
अगदी स्वाभाविक प्रश्न. आणि भगवंतांनी उत्तर दिलं की हो, मन चंचल आहे, त्याला जिंकणं कठीण आहे, यात शंका नाही.
पण
पण अभ्यास आणि वैराग्य या दोन उपायांनी ते शक्य आहे. सतत प्रयत्न करणं आणि विषयांमधली आसक्ती सोडणं.
यानंतर अर्जुनाने अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारलाय, जो खूपच व्यावहारिक आहे.
कोणता?
समजा एखाद्याने श्रद्धेने सुरुवात केली, पण प्रयत्न कमी पडले, तो मध्येच ढळला, तर त्याचं काय होतं? त्याची सगळी मेहनत वाया जाते का? तो दोन्हीकडून जातो का? हम्म, खूपच छान प्रश्न आहे हा. आणि भगवंताचं उत्तर त्याहून आश्वासक आहे. ते म्हणतात, पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. त्याचा इहलोकी किंवा परलोकी नाश होत नाही.
अच्छा.
तो पुण्यवानांचे लोक भोगून परत शुद्ध, सात्विक किंवा श्रीमंतांच्या घरी जन्म घेतो.
किंवा
किंवा जे अधिक दुर्लभ आहे, तो ज्ञानी योग्यांच्या कुळात जन्म घेतो.
हे अधिक दुर्लभ म्हटलं आहे, यावर थोडं.
हो, कारण अशा कुळात जन्मल्याने त्याला लहानपणापासूनच योगासाठी पोषक वातावरण मिळतं. त्याचे पूर्वजन्मीचे जे प्रयत्न असतात, ते संस्कार त्याला पुन्हा त्या मार्गाकडे खेचतात.
म्हणजे काहीच वाया जात नाही.
अजिबात नाही.
अनेक जन्मांच्या अभ्यासाने तो शेवटी परमगतीला प्राप्त होतोच. म्हणूनच योगी हा तपस्वी केवळ शास्त्र जाणणाऱ्या ज्ञानी माणसापेक्षा किंवा कर्मकांड करणाऱ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे.
म्हणून अर्जुनाला योगी व्हायला सांगितलंय.
हो, आणि मग शेवटी सर्व योग्यांमध्येही श्रेष्ठ कोण?
कोण?
तर जो श्रद्धापूर्वक भगवंतामध्ये आपलं मन लावून त्यांची भक्ती करतो, तो सर्वश्रेष्ठ मानला जातो.
म्हणजे ध्यान योगाची परिणती शेवटी भक्तीत होते.
अगदी. एक सुंदर प्रवास आहे हा. सहाव्या अध्यायात कर्मयोगातून सुरुवात, मग ध्यानाची साधना, प्रक्रिया, अडचणी आणि शेवटी भगवंतावरील श्रद्धा आणि भक्ती.
खरंच मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी अभ्यास आणि वैराग्याची गरज किती आहे हे पुन्हा पुन्हा समोर येतं.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात राहतो की योग्यांच्या कुळात जन्म मिळणं दुर्मिळ का म्हटलं असेल? केवळ बाह्य वातावरण महत्वाचं की त्या जीवाची स्वतःची तळमळ आणि तयारीही तितकीच कारणीभूत ठरत असेल?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.